आलं की अ, वर्ष वर्ष तारीख भेटत नाही, पाच पाच सहा सहा महिने तारीख भेटत नाही.
कीर्तनाची भेटत नाही, वर्गणीची लगेच भेटते.
अ, भगवानगडाचे महंत अ, नामदेव शास्त्री महाराज या ठिकाणी. महाराज, काय ही प्रथा आहे? मी पहिल्यांदा बघतोय आणि कधीपासूनची आहे?
भगवान बाबापासून सुरू झालेली आहे. गावामध्ये जेवढे उंबरे असतात, घरं असतात, ते आपला एक संकल्प करतात एक वर्षी की आम्ही भगवानगडाला पाच हजार देतो, दहा हजार देतो, आणि त्या पद्धतीने मग पुढच्या वर्षी आपण ते आणून देतात. ते अशी प्रथा तीन पिढ्यापासून चालू आहे.
हम्म.
पहिली धान्याची होती, मध्यंतरी पैशाची आली, आता आकड्याची आली.
म्हणजे भगवान बाबा असताना स्वतः हीच पद्धत आहे.
हा हा त्याच आकड्यावर भगवान बाबांनी औरंगाबादमध्ये वसतिगृह बांधलेले आहे.
हम्म.
भगवान शिक्षण प्रसारक मंडळ वसतिगृह बांधलेलं आहे.
हम्म. आणि आता हा जो आकड्यातून अ, ब- बऱ्यापैकी पैसा, माझ्या मते इथं साठ सत्तर लाख रुपये जमा झाले बघता बघता.
आपण आता जाहीर करू थोड्या वेळाने.
हा, मग ही विकास कामासाठी वापरलं,
कशासाठी वापरणार? महाराजाला महाराजाला दिलेलं नाही, भगवानगड ट्रस्टला दिलेले आहेत.
शाळा असेल किंवा मंदिर.
यांना कायदेशीर पावती मिळते, यांचा पैसा बँकेत जमा होतो आणि सीए लावलेले आहेत, ऑनलाईन आहेत, फोन पे आहेत, ट्रस्टमध्ये जमा होतो आणि ट्रस्टमधून तो खर्च होतो.
पण मी बघितलं की तुम्ही पैसे हातात नाही घेत, लोक ठेवून जात,
त्यांची इच्छा
तुम्ही हातात घेतच नाही.
नाही, असं काही नाही. भगवान बाबाची कामधेनू नावाची ही आहे, ही तीन पिढ्यापासून चालत आलेली.
बर,
हिचं नाव कामधेनू आहे.
अच्छा.
हिची गाठ मारण्याची पण पद्धत वेगळी आहे. अशी जरा ते मारून बाबा मारायची ती गाठ आहे आणि ही कामधेनू आहे, अशी मारली जाते.
असे किती कार्यक्रम होतात राज्यभरात?
ज्या जे गावकरी बोलवतात तिथेच होतात. असं दिवसभर वर्षभर फिरत नसतो आम्ही. गाव निमंत्रण देतं की आम्हाला वर्गणी द्यायची, ते अगोदर तारीख घेतात, मग माझ्याकडे येतात.
पण मला असं ऐकायला आलं की अ, वर्ष वर्ष तारीख भेटत नाही, पाच पाच सहा सहा महिने तारीख भेटत नाही.
कीर्तनाची भेटत नाही, वर्गणीची लगेच भेटते. भगवानगड जो चालतो तो या लोकांच्या जीवावर, विश्वासावर, सहकार्यावर चालतो. आज जे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिराचं काम चालू आहे, महिन्याला दीड लाख लोक जेवतात, दोनशे विद्यार्थी शिकतात. हे सगळं हा जो परिवार आहे भगवानगडाचा, हाच सगळाच करत असतो आणि त्याचा निधी हा ही आहे, ही तीन पिढ्यापासून चालत आलेली. हिचं नाव कामधेनू आहे.
अच्छा.
हिची गाठ मारण्याची पण पद्धत वेगळी आहे. अशी जरा ते मारून बाबा मारायची ती गाठ आहे आणि ही कामधेनू आहे, अशी मारली जाते.
असे किती कार्यक्रम होतात राज्यभरात?
ज्या जे गावकरी बोलवतात तिथेच होतात. असं दिवसभर वर्षभर फिरत नसतो आम्ही. गाव निमंत्रण देतं की आम्हाला वर्गणी द्यायची, ते अगोदर तारीख घेतात, मग माझ्याकडे येतात.
पण मला असं ऐकायला आलं की अ, वर्ष वर्ष तारीख भेटत नाही, पाच पाच सहा सहा महिने तारीख भेटत नाही.
कीर्तनाची भेटत नाही, वर्गणीची लगेच भेटते.
भगवानगड जो चालतो तो या लोकांच्या जीवावर, विश्वासावर, सहकार्यावर चालतो. आज जे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिराचं काम चालू आहे, महिन्याला दीड लाख लोक जेवतात, दोनशे विद्यार्थी शिकतात. हे सगळं हा जो परिवार आहे भगवानगडाचा हाच सगळाच करत असतो आणि त्याचा निधी हा.